सकाळचे 11 वाजले आहेत आणि कियान आमचा खरवस खातोय. फर्स्ट टाईमच तो खरवस खातोय. त्याच्या आजींनी हा खरवस आणलेला आहे त्याच्यासाठी.
कच्चा आहे बाबू, कच्चा आहे. छान छान. हळूहळू आवाज करू नका. ए, तुम्ही लोक काय करताय? बघू, खेळून दाखवा. हो, हळू हळू हळू.
बाबू, असं नाही करायचं, हळू. घरी गेला अभ्यास करायला. टाटा कर, टाटा कर, टाटा कर. तू बाहेर कर.
नाही, अभ्यास करायला नाही, असंच येतो. Bye bye.
चल आता जाऊ. तू घरात काहीतरी कर. हा.
माझ्या आयांसाठी आजीने ही पावभाजी बनवली आहे स्वतः आणि तिने आणली आहे इकडे. पावभाजी असेल तर आमचा आयन काहीच दुसरं खात नाही. खूपच आवडीने त्याने ही पावभाजी खाल्ली आहे. आजी त्याची घरी गेली म्हणून आमचा आयन बघा कसा रडतोय.
आजी कुठे? ठाकूर विलेजला गेली, तिच्या घरी गेली ती.
का गेली?
का गेली म्हणजे? तू आता तर तिला बाय केलंस, कसा रडतोय?
आणि मी रडत होतो तेव्हा ती जात होती तेव्हा.
बाबू, तो कियान उठणार ना राजा.
आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि आम्ही इथे गणपती बघायला आलेलो आहोत. आज बोरिवलीतले गणपती आम्ही बघतो आहे.
छान वाटतं ना आता? छान वाटतं ना?
इथे बघा, आमच्या आयाने किती छान गणपतीचा फोटो काढला आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची काम.
चरण डोळान पाहिन रूप प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे ओवाळन मनेन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या सकलं तदेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा कृष्णातरा वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाशी समर्पयामि. श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामकृष्ण राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. पावस लवलारी जय देवी जय देवी महिषासुर. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया.
रस्त्यात जाताना इथे काही गणपतींचं विसर्जन चाललं होतं, तर तेही आम्हाला बघायला भेटलं आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू.
आता आमचे गणपती बघून झाले आहे. जर आमचे व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye. Thank you for watching, guys.